गॅस सिलेंडरची टाकी महाग झाल्याकारणाने नांदेड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील गृहिणींनी आता आपला मोर्चा चुलीकडे वळवला आहे. नांदेड जिल्ह्यात सिलेंडरच्या एका टाकीसाठी तब्बल नऊशे तीस रुपये आकारले जात आहेत. सोबतच सिलेंडरची ने-आण करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून चाळीस रुपये जास्तीचे घेतले जातात.
तर आमच्या घरगुती अडचणीमुळं, खर्चामुळं आम्हाला साडेनऊशेचं सिलेंडर परवडत नाही. यासाठी आम्हाला चूलच पेटवणं परवडायला.
एकीकडे किराणा मालाचे दर सातत्याने वाढत असताना दुसरीकडे गॅसच्या किमतीही आवाक्याबाहेर गेल्याने सामान्यांचे जगणे आता मुश्किल झाले आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील गृहिणींनी गॅसकडून पुन्हा आपला मोर्चा चुलीकडे वळवला आहे.
सध्याला महागाई खूप वाढलेली आहे. महागाई चा फटका गॅस सिलेंडरवरती बसलेला आहे. सिलेंडरचा भाव सध्याला हजार रुपयाच्या वरती झालेला आहे. म्हणून चूल पेटवायला आम्हाला बरं वाटतं.